समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील कुंडल ते किर्लोस्करवाडी हा रस्ता तात्काळ सुरळीत करावा या मागणीसाठी भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले, परंतु प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर सदर रास्ता रोको स्थगित करण्यात आला. सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्जेराव पवार पापा, तालुका उपाध्यक्ष काँग्रेस आय व विशाल पाटील पवार, तालुका उपाध्यक्ष मनसे यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी व्ही वाय पाटील आबा, महेंद्र लाड आप्पा, संचालक सांगली जिल्हा बँक, बाळासाहेब पवार बापू, संचालक राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, प्रशांत पवार दादा, बापूसाहेब पवार सरचिटणीस काँग्रेस आय, प्रकाश लाड, शिवाजी पवार, संग्राम थोरबोले, अविनाश जाधव जिल्हा उपाध्यक्ष मनसे, अंकुश पाटील कृषी सेना जिल्हाध्यक्ष, सागर सुतार तालुका अध्यक्ष, विशाल शिंदे अध्यक्ष कडेगाव, दिलीप निकम मनसे पोलीस उपाध्यक्ष, अतुल तातुगडे सचिव, सतीश येताळ उपाध्यक्ष कडेगाव, अजय शिंदे विभाग अध्यक्ष, राजेश साळुंखे कुंडल शहर अध्यक्ष, योगेश भागवत, अनुप माने आंधळी शहर मनसे, उत्तम माळी, संजय कावरे, अर्जुन जाधव, अशोक घोरपडे, प्रकाश कुंभार, संपत ठोंबरे, तांबट काका, हिम्मत पवार माजी डेप्युटी सरपंच, बाजीराव पवार नाना, डॉक्टर श्रीकांत जाधव, काका जाधव माजी चेअरमन पतंगराव कदम सोसायटी, पत्रकार धनंजय दौंडे, सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगावचे अधिकारी पोळ साहेब, मेहुल कंत्राटदार यांचे प्रतिनिधी व सर्कल पवार मॅडम, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांच्यासह कुंडल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हा रस्ता पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.